तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता 5वी उपघटक सम विषम मूळ जोडमूळ सहमूळ संयुक्त त्रिकोणी व चौरस संख्या यावरील आपण उदाहरणे सोडूया. प्रश्न पहिला, समूह मूळ संख्या कोणती? 1 1, 2 2, 3 3, 4 6. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, 2. स्पष्टीकरण पाहूया. 1 ते 100 संख्येमध्ये 25 मूळ संख्या आहेत, मात्र 2 एकमेव लहान समसंख्या मूळ संख्या आहे, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न दुसरा, 1 ते 50 संख्येमध्ये एकूण किती मूळ संख्या आहेत? 1 25, 2 10, 3 15, 4 20. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, 15. स्पष्टीकरण पाहूया. 1 ते 50 संख्येमध्ये 15 मूळ संख्या आहेत. 2 3 5 7 11 13 17 19 23 29 31 37 41 43 47. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न तिसरा, 2,35,892, 3,45,079, 38,429, 7,83,905, 35,821 या गटातील समसंख्या कोणती? 1 3,45,079, 2 38,429, 3 7,83,905, 4 2,35,892. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, 2,35,892. स्पष्टीकरण पाहूया. ज्या संख्येच्या एकक स्थानी 2, 4, 6, 8 किंवा 0 यापैकी कोणताही अंक असेल ती समसंख्या असते. मग या ठिकाणी 2,35,892 या संख्येच्या एकक स्थानी 2 हा अंक आहे, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4.
प्रश्न चौथा, दोन अंकी मूळ संख्या किती? 1 20, 2 22, 3 21, 4 25. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 21. दोन अंकी मूळ संख्या 21 आहेत, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न पाचवा, 1 ते 100 संख्यामध्ये सर्वात मोठी संयुक्त संख्या व सर्वात लहान संयुक्त संख्या यांच्यातील फरक किती? 1 90, 2 98, 3 96, 4 97. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 96. स्पष्टीकरण पाहूया. 1 ते 100मध्ये सर्वात मोठी संयुक्त संख्या 100, 1 ते 100मध्ये सर्वात लहान संयुक्त संख्या 4, यातील 100 वजा 4 फरक किती? 96. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न सहावा, 71च्या मागे क्रमाने येणाऱ्या संयुक्त संख्या खालीलपैकी कोणत्या? 1 70 69, 2 72 74, 3 71 73, 4 61 63. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1 70 69. स्पष्टीकरण पाहूया. 61 ते 70 या संख्यामध्ये 62, 63, 64, 65, 66, 68, 69, 70 या संयुक्त संख्या येतात. त्या 71च्या पाठीमागे आहेत, म्हणून उत्तर 70 69 या संयुक्त संख्या येतील, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न सातवा, 5 क्रमवार समसंख्यांची बेरीज पुढीलपैकी कोणती? 1 पहिल्या संख्येची 5 पट, 2 दुसऱ्या संख्येची 5 पट, 3 तिसऱ्या संख्येची 5 पट, 4 पाचव्या संख्येची 5 पट. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 तिसऱ्या संख्येची 5 पट. स्पष्टीकरण पाहूया. कोणत्याही क्रमवार 5 समसंख्या घेऊन बेरीज केल्यास तिसऱ्या संख्येची 5 पट येते. 2 अधिक 4 अधिक 6 अधिक 8 अधिक 10 यांची बेरीज 30 येते. ही संख्या 6ची म्हणजे तिसऱ्या संख्येची 5 पट आहे, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3.
प्रश्न आठवा, 1 ते 10 संख्यामधील मूळ संख्या व संयुक्त संख्यांच्या बेरजेतील फरक किती? 1 17, 2 28, 3 11, 4 45. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 11. स्पष्टीकरण पाहूया. 1 ते 10 मधील संख्येत 2, 3, 5, 7 या 4 मूळ संख्या आहेत व 4, 6, 8 व 10 या संयुक्त संख्या आहेत. संयुक्त संख्यांची बेरीज 4 अधिक 6 अधिक 8 अधिक 10 बरोबर 28 आणि मूळ संख्यांची बेरीज 2 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 बरोबर 17. यातील फरक म्हणजे 28 मधून 17 गेले, उरले किती? 11. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न नववा, 3 अंकी सर्वात मोठी विषम व 3 अंकी सर्वात लहान विषम संख्या यांच्यातील फरक किती? 1 999, 2 898, 3 101, 4 1100. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2 898. स्पष्टीकरण पाहूया. विषम संख्यांच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक असतो. सर्वात मोठी विषम संख्या 999, सर्वात लहान विषम संख्या 101. मग यातील फरक म्हणजे वजाबाकी 999 मधून 101 वजा करायचे, तो येतो 898. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न दहावा, 2 अंकी सर्वात मोठी मूळ व 2 अंकी सर्वात लहान मूळ संख्येतील फरक किती? 1 97, 2 11, 3 88, 4 100. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3 88. स्पष्टीकरण पाहूया. 1 ते 100 संख्येमध्ये 25 मूळ संख्या आहेत, त्यात 11 ही 2 अंकी लहान मूळ संख्या व 97 ही मोठी मूळ संख्या आहे. मोठी 2 अंकी मूळ संख्या 97 व लहान 2 अंकी मूळ संख्या 11. यातील फरक म्हणजे वजाबाकी 97 मधून 11 गेले, उरले 88. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न 11वा, क्ष ही एक विषम संख्या आहे, तर त्या संख्यानंतर लगेच येणारी पहिली विषम संख्या कोणती? 1 क्ष अधिक 1, 2 क्ष अधिक 2, 3 क्ष 2, 4 क्ष अधिक 3.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, क्ष अधिक 2. स्पष्टीकरण पाहूया. क्रमवार विषम संख्या 2 2 ने वाढत जातात, म्हणजे क्ष क्ष नंतर येणारी विषम संख्या क्ष अधिक 2. उदाहरणार्थ 5 अधिक 2 बरोबर 7. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न 12वा, 27 नंतर येणारी सातवी समसंख्या कोणती? 1 34, 2 40, 3 36, 4 42. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, 40. स्पष्टीकरण पाहूया. 27 अधिक 1 बरोबर 28 ही 27 नंतर येणारी पहिली समसंख्या आहे. समसंख्या 2 2 ने वाढत जातात, म्हणून सातवी समसंख्या ही 28 नंतरची सहावी समसंख्या आहे. यावरून ती संख्या 28 पेक्षा 6 गुणिले 2 म्हणजे साइन दोन्ही 12 ने मोठी असते, म्हणून 28 अधिक 12 बरोबर 40. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न 13वा, खालीलपैकी कोणती संख्या त्रिकोणी आणि चौरस संख्या आहे? 1 16, 2 36, 3 21, 4 9. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, 36. स्पष्टीकरण पाहूया. दिलेल्या संख्यापैकी 21 व 36 या त्रिकोणी संख्या आहेत आणि 9, 16, 36 या चौरस संख्या आहेत, म्हणून 36 ही संख्या त्रिकोणी आणि चौरस संख्या देखील आहे, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न 14वा, खालीलपैकी कोणती चौरस संख्या नाही? 1 9, 2 21, 3 25, 4 16. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, 21. स्पष्टीकरण पाहूया. 9 बरोबर 3 गुणिले 3, 16 बरोबर 4 गुणिले 4, 25 बरोबर 5 गुणिले 5, म्हणून 9, 16, 25 या चौरस संख्या आहेत, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न 15वा, जर पहिली चौरस संख्या 4 मानली तर क्रमाने येणारी पाचवी चौरस संख्या कोणती? 1 36, 2 49, 3 64, 4 81.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, 36. स्पष्टीकरण पाहूया. 1 2 गुणिला 2 बरोबर 4. दुसरी संख्या येते 3 गुणिला 3 बरोबर 3 त्रिक 9. तिसरी संख्या येते 4 गुणिला 4 म्हणजे 4 चौक 16. चौथी संख्या येते 5 गुणिला 5 म्हणजे 5 5 25 आणि पाचवी संख्या येते 6 7 36 म्हणजे 36. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न 16वा, जर पहिली त्रिकोणी संख्या 3 असेल तर क्रमाने येणाऱ्या पाचव्या त्रिकोणी संख्यांची दुप्पट किती? 1 30, 2 15, 3 42, 4 21. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, 42. स्पष्टीकरण पाहूया. 2 गुणिले 3 बरोबर 6 भागिले 2, म्हणजे भागिले 2 केलं याला बेत्रिक 6 म्हणजे 3 येते, म्हणजे 3 ही पहिली त्रिकोणी संख्या येते. त्रिकोणी संख्या काढायची असल्यास क्रमवार संख्या घ्यावी लागते. जसं आपण या ठिकाणी उदाहरण म्हणून घेतलं 2 गुणिले 3 म्हणजे पुढची संख्या 2ची पुढची संख्या 3 यांचा गुणाकार, जो गुणाकार होईल त्याला भागिले 2 करायचं, जे उत्तर येतं ती त्रिकोणी संख्या. म्हणजे या ठिकाणी त्रिकोणी संख्या आहे 3, 6, 10, 15, 21 या क्रमाने येणारे त्रिकोणी संख्या आहेत. पाचवी त्रिकोणी संख्या 21, दुप्पट 21 गुणिले 2 म्हणजे 42. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3. Thank you.